तहसीलदार साहेब नवापूर आणि उपकार्यकारी अभियंता नवापूर यांना निवेदन देण्यात आले तुमच्या गावातील शेतकरी वन पट्टाधारक शेतकऱ्यांनी दोन हजार वीस एक ते एकवीसमध्ये वीज कनेक्शनासाठी डिमांड काढलेली आहे परंतु आता चार पाच वर्ष होऊन सुद्धा त्यांच्या शेतात वीज कनेक्शन पोहोचलेलं नाही आणि ही जी दिर्घाई वीज वितरण महामंडळाने केलेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेलं आहे आणि आता ते वीज वितरण कंपनीवाले काय करतायत की शेतकऱ्यांना जी डिमांड भरलेली होती ती परत आहेत आणि ती परत करत असताना तेरा हजारपेक्षा जास्त रक्कम भरले भरल्यानंतर आता ते सात हजारची चेक किंवा आठ हजारचा चेक देत आहेत म्हणजे मधले पैसे कुठे गेले आणि शासन एका बाजूला रो दरवर्षी जी आर आहे की आदिवासी पट्टाधारक शेतकऱ्यांना या योजना द्या त्या योजना द्या असं गठ्ठा तयार झालेला आहे परंतु त्या कागदपत्र योजनांच फक्त दिखावा केला जात आहे प्रत्यक्ष शेतकऱ्यांना त्याचा लाभ होत नाही त्यांचं म्हणणं आता असं आहे की आदिवासी वनपट्टाधारक धारक शेतकऱ्यांनी कुसुम सलर योजना असेल किंवा मागे त्याला सोलर योजना असेल याच्यामध्ये फॉर्म भरा त्याच्यात तुम्हाला सोलर पॅनल देण्यात येईल वरुणच योजना बंद झालेली असं म्हणतात परंतु चूक त्याने केलेली आहे पाच वर्षामध्ये आपल्याला वीस कनेक्शन दिलेलं नाही आणि आता सोलरचं फॉर्म भरायला सांगतात सोलर कुसुम सोलर योजनेमध्ये दोन अटी टाकलेल्या आहेत त्या अटीमध्ये कल्याट जलस्रोत असल्याचा दाखला आणि कारणेपुरता नकाशा हे दाखले जोपर्यंत अपलोड होत नाही तोपर्यंत ते तो सोलर ते फॉर्म सबमिट होत नाही किंवा ते मंजूर होत नाही आणि मागेल त्याला सोलर योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केली त्या योजनेमध्ये तर वनपट्टारक शेतकऱ्यांना वगण्यात आलेलं आहे मग एका बाजूला सांगायचं की सोलरची योजना घ्या पण त्या सोलर योजनेत सुद्धा आदिवासी वनपट्टारक शेतकऱ्यांना वगण्यात आलेला आहे दुसरं शेतकऱ्यांना फार्मर आय डी ही दिली जात आहे आणि ती आय डी असल्याशिवाय महाडी बी मध्ये कोणतीच योजना आता मिळणार नाही आणि त्या आय डी मध्ये सुद्धा आयडी सुद्धा आदिवासी पट्टा धारक शेतकऱ्यांना भेटत नाही या फार्मर ग्रीड फार्मर आय डी जे आहे त्याच्यामध्ये वनपट्टा धारक शेतकऱ्यांना ऑप्शन टाकलेलं नाही ज्यामुळे एका बाजूला योजना जाहीर करायच्या यो एका बाजूला योजना देतोय सांगायच्या आणि एका बाजूला जे ऑनलाईन फॉर्मेट तयार होतं ॲप तयार होतात त्या ॲपमधून आदिवासी धारक शेतकऱ्यांना वगैरे याचा याचाच अर्थ आहे फक्त दिखावा करायचा आणि आदिवासी वनाक्क दावेदारांना सुधारित पद्धतीने शेती करण्यात यावं किंवा विकासा प्रवाह विकासाच्या प्रवाहात आणच नाही असं शासनाने ठरवल्याचं दिसत आहे त्यामुळे आजचे निवेदन जे ते होते आहे की येणाऱ्या दिवसामध्ये जर सदर शेतकऱ्यांना डिमांड भरलेली शेतकऱ्यांना वीज कनेक्शन दिलं नाही किंवा त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन या ज्या शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना सलोर योजनेचा लाभ मिळू देत नाही तो तोपर्यंत शेतकरी सत्यशोधक शेतकरी सभा आणि शेत सत्यशोधक ग्रामीण शेतकरी सभा सभा यांच्याद्वारे त्रिव आंदोलन करण्यात येईल आणि या अधिवेशनाला न्याय मिळवून देण्यात यावे या प्रकारचं आज मान्य तहसीलदार साहेब आणि एक उपकार्यकारी अभियंता याला निवेदन देण्यात आलेलं आहे